प्रयोजन म्हणजे आमचा जो खासदार निधी असतो त्याचं कामच मुळात किंवा त्याचं उद्देशच मुळात हा नागरिकांना सोयीसुविधा देणं. प्रत्येक कुठेही आता आम्ही राज्यसभेचे खासदार, राज्यसभेचा खासदाराचा निधी हा संपूर्ण महाराष्ट्रात सर्व सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये हे करता येतो. इथं मुंबईमध्ये आता आम्ही राहणारे मुंबईचे असल्यामुळे मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे विभाग प्रमुख, आमच्या महिला विभाग संघटिका, पदाधिकारी, आमचे आजी माजी लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी त्यांच्या त्यांच्या विधानसभेच्या ठिकाणी असतील, वॉर्ड लेवलला असतील, महत्त्वाची ज्या काही सुविधा लोकांना, नागरिकांना पुरवायच्या असतात त्या त्यांनी निदर्शनास आणून दिल्यानंतर मग आपण आपल्या निधीचं त्याप्रमाणे नियोजन करतो आणि त्यांना तो अर्पण करण्यात येतो. आणि हा याच्यावर नागरिकांचा हक्क आहे. हा निधी त्यांना मिळून त्या सुविधा त्यांना देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आम्ही हे करत असतो. त्यातलाच हा भाग आहे.
दुसरी अशी जोरात चर्चा आहे की इथे राहुल शेवाळे अ, शिंदे गटात गेल्यामुळे तुमच्या नावाची जोरात चर्चा आहे, त्या उद्देशाने तर आपली कामं चालू नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे जो कोण उमेदवार देतील इथं या दक्षिण मध्य मुंबईमध्ये, हा सर्वस्वी अधिकार शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींचा आहे.
पण तुमच्या नावाची जोरात चर्चा चालू आहे.
आता आपण इथे एक शिवसैनिक म्हणून, एक लोकप्रतिनिधी, राज्यसभेचे खासदार म्हणून इथं ज्या ज्या गोष्टी आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, महिला विभाग संघटिका यांच्या माध्यमातून आणि आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, आता इथे आमच्या या नगरसेविका आहेत, या आमच्या महिला संघटिका आहेत, विभाग संघटिका, हे विभाग प्रमुख आहेत, ही सगळी मंडळी शिवसेनेची जी आहे, शिवसेनेच्या माध्यमातून लोकांसाठी, लोकांना काय पूर पू त्यांच्या ज्या काही सुविधा, त्या अडचणी त्यांच्या काय आहेत हे समजावून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे निवडणुकीच्या मतांवर वगैरे डोळा न ठेवता एक सामाजिक कर्तव्य, सामाजिक बांधिलकी म्हणून सातत्यानं करत आलो आहोत. त्यामध्ये हा निधीचा वापर हा केलाच पाहिजे. त्याचं आज एक हे तुम्ही बोलताय त्यामुळे तुम्ही आलात, मला तर कल्पना नव्हती, तुम्ही विचारताय म्हणून तुम्हाला, तुम्ही स्वतः पाहिलंय आता कशा रीतीनं काम होतं. वेळोवेळी शिवसेना नेते आणि युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे ज्यांनी या मुंबईसाठी पाय रोवून उभे राहून सगळ्या लोकांसाठी चांगल्या सुविधा मिळण्यासाठी मंत्री असताना, मंत्री नसतानाही अगोदरसुद्धा तुम्ही मुंबई महानगरपालिकेचा जर एकंदरीत सगळा त्यांच्या कामाचा व्याप पाहिला तर रात्री रात्री अपरात्री स्वतः उभे राहून रस्त्याची कामं होत आहेत की नाही, तिथे व्यवस्थितरित्या रस्ता बनतोय की नाही, लोकांना अडचणी निर्माण होऊ नयेत, लोकांना सोयीसुविधा सगळ्या मिळाव्यात, पायाभूत सुविधा ज्या ज्या करायच्या ठरवल्या आहेत मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून, ते मिळणं, सगळ्या नागरिकांना मिळणं हे फार गरजेचं असतं आणि ते होतंय की नाही याचं काम स्वतः कटाक्षानं ते बघत होते. आणि आता ज्या काही गोष्टी होत आहेत, आता प्रशासक नेमल्यापासून जो काही धुडगूस घातला जातो आहे, आज खरं म्हणजे प्रत्येक महानगरपालिकेला, नगरपालिकेला तिथं नगरसेवकांनी बनलेलं एक व्यवस्थित मग नगराध्यक्ष, मुंबईसारख्या ठिकाणी शहरांमध्ये तुमचे महापौर, तिथे नगरसेवकांचं हे जाळं असणं फार गरजेचं आहे. लोकप्रतिनिधींशिवाय तुम्ही प्रशासक म्हणून अधिकाऱ्यांच्या मार्फत तुम्ही कुठ कसे जाणार? आज तुम्हाला राज्य शासनाकडनं जे काही निर्बंध घेऊन ना राज्य शासनाकडनं तुम्हाला जे सांगितलं जात आहे, तुमच्यावर हुकूमत चालवली जाते आणि तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे मनमानी कारभार करताय. आज आदित्य साहेबांनी जर दाखवलं आहे की ब्लॅकलिस्टेड जर तुम्ही ति तिथे ठेकेदार दिले, कॉन्ट्रॅक्टर्स दिले, तर ते काय काम करणार? त्यांना ब्लॅकलिस्ट का केलंच कशासाठी होतं? कारण ते काम चुकार पद्धत म्हणा किंवा काम काम बरोबर न करणं, निकृष्ट दर्जाचं काम करणं आणि लोकांना त्या पायाभूत सुविधांपासून वंचित ठेवणं, हे जर करणारी माणसं यांनाच जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलं तर या मुंबईचं कसं होणार? मुंबईचं वाटोळं व्हायला तुम्ही हे करायला करायला निघालेला आहात. आणि कधी दिलेले कॉन्ट्रॅक्ट, कधी दिलेली कामं, कधी काढलेली, आता तुम्ही फेब्रुवारी मा साधारण एप्रिल मेपर्यंत कामं होतात रस्त्यांची, तुम्ही सुरुवातच करायला त्याला ऑक्टोबरपासून करायला लागते, ते सगळी आता तुम्ही फेब्रुवारीच्या याच्यामध्ये आलेला, जानेवारी संपायला आलेला आहे. आणि अशा तऱ्हेनं करणार तर मुंबईकरांना त्रास, हा जाचक त्रास कोणाला का द्यायचा? शेवटी मुंबईकरांचाच टॅक्सचा पैसा आहे, मुंबईकरांच्याच घामाचा पैसा आहे. आणि प्र प्रशासक म्हणा किंवा अधिकारी म्हणा, राज्य शासन म्हणा, यांच्या अशा प्रकारे या जाचक कामगिरीला लोकं कंटाळली आहेत आणि लोकं वाट बघतायत कधी तुम्ही निवडणुका घेतायत. घ्या महानगरपालिकांच्या निवडणुका लवकर. आज ज्या पद्धतीनं त्यांचे मंत्री वगैरे सांगतायत, बोलतायत एक, होतं एक, तुम्हीच सांगताय की मुंबई महानगरपालिकेतल्या शाळा म्हणा किंवा आज तुम्ही ग्रामीण भागातही पाहिलं, जिल्हा परिषदांच्या शाळा असतील, गव्हर्नमेंट रेग्युलेटेड शाळा असतील, तर त्यांची परिस्थिती काय? आज पट नाही म्हणून तुम्ही एका बाजूला बंद करून टाकतात मराठी शाळा, दुसरीकडे म्हणताय की आम्ही एक पहिली ते दहावी हे मराठी विषय अगदी कंपल्सरी ठेवू, अत्यावश्यक म्हणून ठेवू, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन कशा रीतीने होतं आहे, काय होतं आहे, काय सावळा गोंधळ आहे, कशा रीतीने शिक्षकांची परिस्थिती आहे, शिक्षक काय नेमले जात आहेत, रिक्त पदं भरली जात आहेत, हा सगळा सावळा गोंधळ आहे. लोकं वाट बघतायत निवडणुकीची. त्यांना जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने अध्यक्ष म्हणून, महाविधानसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांच्यावर एक ट्रायब्युनल लवाद म्हणून त्यांच्यावर जे काम सोपवलं होतं ते अगदी त्यांनी कशा रीतीनं केलं हे संपूर्ण मुंबई, महाराष्ट्र संबंध देशाने पाहिलं. आणि त्यामुळे आज जर लोकसभा अध्यक्षांनी त्या संपूर्ण अपात्रता, पक्षांतर बंदी वगैरे ह्या याच्यामध्ये परिशिष्ट दहाची याच्यासाठी की चांगल्या रीतीने लोकशाही नांदावी आणि सदस्यांनी सदस्यांचं कर्तव्य करत असताना निवडून आलेल्या सदस्यांनी त्या ह्याला कशा रीतीने ती चौकट व्हावी याच्यासाठी जी एक एक समिती असते त्या समितीचेच त्यांना पुन अध्यक्ष बनवलं आहे. तर हे जे सुरू आहे हे कधीतरी या निवडणुकीच्या निमित्तानं लोक याला न्याय देतील. लोक मतं टाकून अक्षरशः कंटाळलेल्या या संपूर्ण कारभाराला एक चांगलं सुशासन या महाराष्ट्रामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली नक्कीच मिळेल या अपेक्षा आहे.
Thank you.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.